कोणत्याही जागा मागितलेल्या नाहीत. जास्त म्हणताय तुम्ही त्या. महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचं बेस आहे आणि तो राहील. विदर्भात काँग्रेस मजबूतीनं उभी आहे. त्यानंतर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रामध्ये काँग्रेसची ताकद चांगली आहे. आत्ताच मला अमित देशमुख इथेच भेटले, आम्ही चर्चा करत होतो. मला असं वाटतं की फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर किमान तीनशे ठिकाणी या देशात काँग्रेस आणि भाजपा यांची सरळ लढत आहे आणि त्या जागा ज्या आहेत त्या जागा दोन हजार चोवीसचं भवितव्य ठरवतील. किमान दीडशे ते पावणे दोनशे जागांवर प्रादेशिक पक्ष आणि भाजपा अशा लढती आहे. प्रादेशिक पक्ष, रिजनल पार्टीज, आणि फक्त शंभर जागावर आज भाजपा आहे फार तर, असं आमचं म्हणणं आहे.
मेगा प्लॅनच असतो, फक्त कागदावर असलेला प्लॅन हा अस्तित्वात नसतो. तो गरिबी हटावसारखाच त्यांचा नारा असतो तो. आजही त्यांचा प्लॅन म्हणजे तो तो कडी कोंडी कुलपामध्ये असा बंद करून ठेवण्याचा प्लॅन आहे. त्याच्यामुळं आज देशामध्ये काहीही चित्र बदलणार नाही हे आपण पाहताय. आज नितीश कुमार असेल की इतर अनेक नेते आहेत, ते यांच्या पंक्तीला सुद्धा बसायची त्यांची इच्छा नाही. म्हणून इंडिया आघाडी काही होणार नाही. पुन्हा काँग्रेसला अकेला चलोरीच्या भूमिकेत राहावं लागेल. आणि फक्त आता आम्हाला फक्त चिंता आमच्या उबाठा गटाची आहे, ते बिचारे काय करतील.